नागपूर शहरात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा अखिल भारतीय स्वर्णकार समाज समिती व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी सोहळ्यात हरिभक्त परायण मोरेश्वरजी कुर्वे महाराजांच्या भक्तिमय भागवताने दही अंडी व काल्याचा कार्यक्रम करून तसेच वर वधू परिचय मेळावा व समाज मेळावा करून झाला संपन्न नागपूर शहरातील मागील एकोणतीस वर्षांपासून निरंतर व भव्य स्वरूपात अखिल भारतीय स्वर्णकार समितीद्वारा संत शिरोमणी नरहरी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आयोजित केला जातो या वर्षी सुद्धा शिवशक्ती हनुमान मंदिर एन डी हॉस्पिटल जवळ भवानी नगर पारडी नागपूर येथे माघकृष्ण चार दोन रोज रविवार दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस ला श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते या वर्षी या पुण्यतिथी सोहळ्याच्या वार्ताने सुद्धा प्रत्यक्ष सकाळी अकरा वाजता पासून कार्यक्रमाला सुरुवात झाली होती सोनार समाज बांधव एल आर करंडे यांनी रेखाटलेल्या सुंदर संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या फोटोची सजावट करून सर्व समाज बांधवांच्या दर्शनासाठी ठेवलेली होती सकाळपासूनच सोनार समाजाचे युवा कीर्तनकार प्रवचनकार महाराज व त्यांच्या टीम कडून भजन व प्रवचनाचे कार्यक्रम होते त्यानंतर दुपारी गोपालकाला व दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला गोपालकाल्याला कबीर मयूर गुरव शिवम प्रितेश गुरव या चिमुकल्या बालकांनी भगवान कृष्णाची वेशभूषा धारण केली होती गोपाल कालावर दहीहंडीच्या कार्यक्रमानंतर वर वधू परिचय मेळावा व समाज मेळाव्याला सुरुवात झाली अखिल भारतीय स्वर्णकार समाज समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष गुरव यांचे अध्यक्षतेत स्वर्णकार समाज मुख्य संपादक श्री दिनेशजी येवले व शिवशक्ती हनुमान मंदिराचे अध्यक्ष व ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर हेमंत सोनी यांचे प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली सर्वप्रथम सर्व पाहुण्यांचे हस्ते संत नरहरी महाराजांचे पूजन करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले त्यानंतर वरवधू परिचयासाठी नोंदणी केलेल्या मुलांचा परिचय झाला परिचयानंतर समाज मेळाव्याला सुरुवात झाली समाज मेळाव्याला सर्वप्रथम दिनेश येवले यांनी संबोधित करत नागपूर शहरात विविध संघटना आहेत मात्र अशा संघटना वर्षभर सोनार समाजाच्या हिताचे कार्य करीत राहतात परंतु नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथी सामूहिक रीतीने करत नसल्याची खंत व्यक्त करीत संत शिरोमणी नरहरी महाराज यांनी केलेल्या कार्याची माहिती दिली त्यानंतर शिवशक्ती हनुमान मंदिराच्या ट्रस्ट चे अध्यक्ष डॉक्टर हेमंत सोनी यांनी प्रथमच सोनार समाजाचा नागपूर शहरातील पुण्यतिथीचा कार्यक्रम पाहून आयोजकांचे आभार व्यक्त करीत प्रत्येक वेळी सोनार समाजाच्या कार्यक्रमासाठी शिवशक्ती हनुमान मंदिराचा भव्य सभा मंडप निशुल्क देण्याचे जाहीर केले हरिभक्त परायण मोरेश्वरजी कुर्वे स आशाताई गुरव यांचे मनोगतानंतर संस्थेचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष भागवतजी गुरव यांनी मागील एकोणतीस वर्षापासून सुरू असलेल्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचा आढावा देत अखिल भारतीय स्वर्णकार समाज समितीची ध्येय धोरण जाहीर करत नागपूरमध्ये एक भव्य नरहरी महाराज चौक असणे आवश्यक असल्याचे सांगत हे कार्य भविष्यात अखिल भारतीय स्वर्णकार समाज समिती व वा सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून नक्कीच यशस्वी केले जाईल असे अध्यक्षीय भाषणात सांगत कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल व स्वर्ण सुवर्ण वार्ता यांनी प्रत्यक्ष सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल तसेच डॉक्टर हेमंतजी सोनी यांनी भवन उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले कार्यक्रमाला नागपूर शहरातून शेकडो महिला भिगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन परिचय मेळाव्याचे संचालन दिनेश येवले यांनी केले तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ ललिता निनावे सौ छाया भरणे सौ विमलताई म्हस्के सौ सविता लेदे सौ सुनीता पोगडे सौ शारदा ढोमने सौ राजश्री गुरव सौ विजया कुर्वे सौ विना रोकडे सौ राजश्री खरवडे मयूर गुरव प्रितेश गुरव सचिन गुरव पंकज भरणे हर्षल ढोमने रमेशजी दुमरे नंदूजी ढोमने आदी समाज बांधवांनी प्रयत्न केले कार्यक्रमानंतर भव्य महाप्रसादाचा सर्व समाज बांधवांनी आस्वाद घेतला धन्यवाद जय नरहरी मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून